परतीच्या मुसळधार पावसामुळे भातशेती गेली पाण्याखाली. पाण्याच्या प्रवाहात भात पीक गेले वाहून, शेतकरी संकटात.
काल संध्याकाळी झालेल्या पावसामुळे माझा फार ऐंशी नव्वद हजाराचा नुकसान झाला. अख्खा कापील माझी वाहून गेली. माझ्या याच्यात मला शासनाकडून थोडीफार मदत मिळावी अशी मी अपेक्षा करतो. तरी शासनाने तो दखल घेऊन माझ्या ह्या झालेल्या नुकसानाची भरपाई म्हणून थोडाफार मला मोबदला द्यावा. सर्व माझं काप कापलेले सर्व हे वाहून गेलं, त्याच्यामुळं माझ्या शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. झालेला नुकसान भरपाई मला मिळावी अशी मी शासनाकडून अपेक्षा करतो.